नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rainbow of Learning and Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 जानेवारीविषयी फक्त 5 ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रीषा आहे. आज 26 जानेवारी आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा आहे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.